नमस्कार मंडळी, कसं तर तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचा आपला ट्रिपचा चौथा दिवस आणि आज आम्ही चाललो आहे सोनाई देवीला. काचेचं मंदिर आहे तिथे. तर चला, सकाळी पाच वाजल्यात आणि आम्ही सर्व निघालो आता. सर्व आपली फॅमिली पण इकडे निघाली आहे. लाईट कमी दिसते. तर चला भेटू आता डायरेक्ट बसमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत बसमध्ये आणि इकडनं प्रवास करणार आहोत. हाय.
आज आम्ही उद्या आज ना आम्ही ना सिंगापूर मध्ये जाणार आहे.
सिंगापूर नाही त्याला बोलत, शनि शिंगणापूर बोलतात. तर चला आता आम्ही जाऊ पहिला अं, सोनाईला. आपल्या सगळ्या बसमध्ये पब्लिक बसलेले आहे. गाईज, तर आता आम्ही फायनली पोहोचलो सोनाईला आणि आमची मंडळी पण इकडे उतरली. इकडे भाऊ तर आज कोणता घातलाय? राधे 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 झाल्यात. या ताई आता झोपेतून उठल्यात. गाडीत बसल्या तेव्हापासून झोप झालीच नाही त्यांची. रात्रभर झोपल्यात आणि गाडीत पण झोपणच आहेत. आंघोळ पण नाही केली वाटतं. केले का?
आज सगळे ब्लॅक ब्लॅक आपण.
हा, आम्ही सगळे ब्लॅक ब्लॅक झाल्या. तिकडे बघा, सगळी ब्लॅक ब्लॅक आहेत. तर चला, इकडे आपल्या समोरच सोनाई देवीचं मंदिर आहे. मस्त असं दर्शन घेऊ. आणि पिंपळाचं झाड बघू शकता किती मोठा आहे. वाव, एकदम मस्त वाटतंय. काय झालं बाबू तुला? तुला झोपून उठवलं म्हणून रडतो. त्याची पण झोप झाली नाही अजून. काय बाबू, अजून झोपायचंय का? हा, काय माझी सेल्फी काढता त्या देवी बघा, सिंहावर बसले आणि हातीवर. वाव.
मी मी रात्री
चला. हो का? आज भरपूर टाइम झाला वाटतं मग. सात वाजले.
सात नाही, मंदिर उघराला कालोख होता ना, त्याला मी उठवायला आलतो गाडी
हा हा असं. चला, फायनली आपण आलो आता आतमध्ये मंदिरात, अंगण्यात.
पप्पा, रात्रीशी मी उठलेलो म्हणून आता झोप.
काय रे, आता झोप आली का? डबल जाऊ, चल गाडीत जाऊन झोपू परत. हे बघ, मस्त आहे बघ, हत्ती आहे तिथे. श्री रेणुका माता विजय. ते कोणच नाही, सगळी झोपल्या सगळी. कोणाला माहित? मी विचार करतो बरं आलो कुठं मी, म्हणून सांगतो बरं पोहोचलो काय. काय बोला
मला तिथं पाठी आली ना तेव्हा समजलं.
मग. हा, तर मित्रांनो, अजून मंदिर ओपन नाही झाला, थोडा वेळ थांबायला लागेल बहुतेक. सगळे इकडे थांबल्यात. सगळं उघडतील, टेन्शन घेऊ नका.
पुजारी उघडा.
मीना पुजारी झाले.
पुजारी ना झाला. सगळे वेटिंगलाच आहेत.
बघायला कशी वाटतं ते? दोनच झाला लगेच.
आईच्या आजची सत्कार झाला पाहिजे.
आई आई सत्कार, आई सत्कार, आई, आई, आईचा सत्कार करू आपण.
हा, एक
आई आता
आईचा आईचा सत्कार करू आपण. आईचा आईचा ऑलरेडी ऑलरेडी झाले
माझं
राहू दे
जयमाल
टाल्या टाल्या.
चालेल चालेल चालेल.
चाल्या.
नारळ गिरल काही आहे का नाही हातात?
मस्त डन. चला आता तोपर्यंत झोपून घ्या.
यस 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 काय यस it's successful. ना या आपल्या
ये बाबा तुझ्या बरोबर आहे, दोघं हे केले तू मस्त.
आपल्या कार आपल्या
बस आता येतं दोघींना कर.
चला
दरवाजा खोला, दरवाजा खोला, दरवाजा खोला.
चला चला दर्शन घेऊ. चला बाबू.
बाई थांब काय थांब थांब मी पहिले काढतो आठवून जातो.
थंडी वाजतो म्हणून ताणले.
चला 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 लाईन लावा पटकन.
बाबा पाच पाच हजार रुपये टाकायला लागतात. पाच पाच हजार.
हातात बघा लगेच.
चला
ये मोमोज ये मोमोज ये मोमोज मोमोज सगळं देवस्थान चालत चालत झाले.
हा देतो. चल चल पुढे चल, देतो चल तुला पैसे. घे का नाही उचल त्याला. अरे वा ए बाबा वा पैसे बघ किती जमले ना.
पैसे टाके पैसे पैसे टाक माटक्यात.
ए पैसे टाक बाबू. ए चिल्लर कुठे गेला नाही? दे त्याच्याजवळ.
टाक मग तू टाक.
ताई दिसलं नाही टाका.
तुझ्या माणसाला
तेव्हा तर मटक्यात पडलं पाहिजे ना बच्चू. चला आता मी पण टाकतो. ए गेलो गेलो. आता परत एकदा चान्स ये घ्या.
माझा मारला. आता मी टाकतो.
आता तुम्ही टाका.
आता मी टाकतो. चला बघ धर बघ
माझं पण गेलं. हा नाही तुम्ही परत टाका, आम्हाला दिसला नाही.
आम्हाला दिसला नाही. या परत बघ घे मनापासून मनान टाकायचं.
नाही आम्हाला नाही माहिती.
तीन डॉलर आहे, तीन डॉलर एक तरी टाकेल.
बच्चू तू पण टाकलंय? हो हे बघ किती जमा झालेत ना आतमध्ये. तर मित्रांनो आता आपण दर्शन घेऊ मस्त इथे. खूप मस्त असा मंदिर आहे.
याला हात द्या का?
ए बाप्पा कर, बाप्पा कर.
बाप्पा कर बाप्पा.
बाबा सदारली हो.
हॅलो हॅलो.
मित्रांनो, जी वरती मूर्ती आहे ती बनवलेली आहे आणि हे बघा स्वयंभू इथं मूर्ती आहे. होय ना? आहे वाजव घंटी वाजव. तर मित्रांनो सोनाईच्या रेणुका मातेचं दर्शन आपल्याला मस्त झालं आहे आणि इकडनं आपण निघणार आहोत आता शनि शिंगणापूरला. तर चला, बच्चू पण आपल्यासोबत आहे, बबड्या आहे आणि पूर्ण फॅमिली पण इकडे आहे. इकडे फोटोशूट चालू आहे. ए चला चला पटापट जायचं आपल्याला. तर आपण भेटू आता डायरेक्ट शनि शिंगणापूरला. चला तर आता पोचलो आपण शनि शिंगणापूरला. नाही या बघा वरची वरची चालले नाही बघा बेंचो पथक. मित्रांनो तर पोचलो आपण आता मंदिराच्या बाहेरच आहेत, बघू शकता. काय
चला तेल.
काय बोलता? धन्यवाद.
काय धन्यवाद काय मी माना घेतले धन्यवाद काय मग घ्या मी घेतो दुसरा घ्या.
मला वाटलं मला दिला काय, तमाम मी घेतो. तर मित्रांनो आता आपण मस्त असं तेल घेतलंय आणि आम्ही पाठीमागे राहिलो सगळ्यांच्या तेल घ्यायला, सगळी गेली पुढे.
मला येलो स्टिक पाहिजे पप्पा.
काय बाबू?
पप्पा मला येलो.
हा तुला येलो स्टिंग घेऊ, चल जास्त नाही. चला तर मित्रांनो आता मंदिरात जातो आणि दर्शन घेतो. ए बाय धावाचा नाही, त्याचा असाच असतो, नुसता धावत राहतो.
आम्हाला पण हातात द्या.
मला पण
आम्हाला पण तिथे धरलं.
टाकताना माईक घेते मी टाका.
ह्या हातात द्या राघवच्या. हे ना इथून लिफ्ट करून वरती व्हायला जातं. कंटिन्युअसली धार चालू असते. धर इथं. हा धर. वाहायचं बापाला.
हम्म, चल पुढे तिथे बाप्पाला वा.
मित्रांनो, सकाळचे आठ वाजलेत आणि आम्ही आलोय शनी मंदिराच्या इथे आणि बघू शकता काहीच गर्दी नाही, मस्त असं दर्शन भेटेल.
तो पिल्लू कुठे?
मस्त असेल आतमध्ये.
आता आतमध्ये जायचं असेल ना पाय पडा. हा.
मित्रांनो, इथे फोटोसाठी मस्त असा एक बॅकग्राऊंड आहे, बघू शकता. आणि सगळे इथे फोटोशूट करतात ते. या मामींचा काढा, मामींचा काढा बाबा, काढा काढा.
जा मग दोघा पोरीने लाईन काला गेलो तू
चष्मा वाले, चष्मा वाले,
मान मागे जायला. अरे बाबा चष्मा आला बाबा.
वाघ चष्मा कसली. काढा फोटो,
बाबा बाबा दोघा चष्मा लावून काम केला बाबा.
एक नंबर.
आहे आहे.
काय बंदरी यांचा फोटो काढायचे आहेत कसा? तीन बंदरी या या मामांचा फोटो काढू दे आधी. चला चला.
आम्हाला काढू दे.
आत्याला राग आला, आत्याला राग आला, जायचं नव्हतं मग. हा तर तिकडं घाण बघायला गेलं इकडं.
अ, मग मी आलेलो.
Black come black, black come black.
हा काढा काढा काढा.
Camera खूप पहिला कॅमेरा हे जगलो भाऊ आता ब्लॅक.
या ताईंचा तर दीडशे फोटो काढला असतील.
दान टंडायच्या मित्र राहायचे.
आपण आता बर्फीचा कुपन घेतला आणि इथून बर्फी घेऊ प्रसाद. काय झाला तुमचा? चला मित्रांनो, दोन बर्फीचे पाकिटं घेतल्यात, आता मस्त बसमध्ये जाऊन खाऊ. आणि मी आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. आपलं मस्त दोन्ही दर्शन मस्त झालं. तर तुम्हाला आजचे व्हिडिओ आवडले असेल लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू लवकरच दुसऱ्या ब्लॉगमध्ये.